नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसन अंडा पोळी. हे बेसन अंडा पोळी खायला खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. लहान मुलांना तर हे खूप आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडा बेसन पोळी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला बारीक कापून घेतलेलं टोमॅटो, मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला ते घालायचं आपल्याला, कोथिंबीर कापून घेतलेली, 2 हिरव्या मिरच्या एकदम अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत मी ते घालायच्यात आपल्याला, पाव चमचा ओवा घेतलेला आहे ते घालायचं आपल्याला. यामध्ये आपण बेसन वापरलेलं आहे त्यामुळे आपल्याला ओवा घालणं आवश्यक आहे. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता व्यवस्थित यामधल्या गुटोळ्या सगळ्या फोडून घ्यायच्यात आपल्याला. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं मी 4 अंडे घेतलेले आहेत. तर बेसन पिठामध्ये आपल्याला हे अंडे फोडून घालायचे आहेत. अंडे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 अंडे आपल्याला यामध्ये फोडून घालायचे आहेत. 4 अंडे मी यामध्ये फोडून घातलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये व्यवस्थित अंडे मिक्स झाले पाहिजे. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. लगेचच आपल्याला अंडा बेसन पोळी बनवायची आहे. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे आपल्याला तेल लावायचं आहे याला. आता यावर आपल्याला हे बनवून घेतलेलं मिश्रण घालायचं आहे. मिश्रण घातल्यानंतर आपल्याला सगळीकडे हे मिश्रण पसरायचं आहे. अशा प्रकारे. आता यावर आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटभर आपण यावर झाकण ठेवलेलं होतं. लगेच आता आपण हे पराठा पलटी करून घेऊया. व्यवस्थित पलटी करायचं आपल्याला अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. आता खालची बाजूसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजायची आहे. मस्त दोन्ही साईडकडून आपली अंडा बेसन पोळी भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे. अंड्याची क्वांटिटी आपण जास्त घातलेली आहे, त्यामुळे सॉफ्ट झालेली आहेत आपली अंडा बेसन पोळी. खायला खूप छान लागते. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. अशी मस्त झालेली आपली दोन्ही साईडकडून आपण व्यवस्थित भाजून घेतलेली आहे बेसन अंडा पोळी. आता लगेचच आपण काढून घेऊया. मस्त झालेली आहे. बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. गरमागरम आपली बेसन अंडा पोळी तयार झालेली आहे. अशी मस्त सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी मस्त सॉफ्ट सॉफ्ट झालेली आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही हे सॉसबरोबर किंवा अशीसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.